shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाठिंबा दर्शवलाय. जगताप यांनी घेतलेल्या भूमिकेचे पडळकर यांनी कौतुक केलंय. दिवाळीच्या खरेदी दरम्यान हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करावी या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आलेले अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांना पक्षनेते अजित पवार यांनी कारणे दाखवा नोटीस पाठवण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्यांना स्पष्ट पाठिंबा दर्शवलाय. डेंग्यूमुक्त अहिल्यानगरसाठी एक पाऊल पुढे. भवानीनगर परिसरात डेंग्यूमुक्त अभियानाचा अठरावा आठवडा उत्साहात साजरा करण्यात आला. इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय येथे झालेल्या या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. डेंग्यू प्रतिबंधासाठी स्वच्छता, पाण्याचे साठे नष्ट करणे आणि घर परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. जनजागरूकता वाढवून स्वच्छता आणि आरोग्यदायी अहिल्यानगरचा संदेश देण्यात आलाय. अहिल्यानगर शहरामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या वतीने संयुक्त जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता, जेथे आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर आणि इतर मान्यवर सहभागी झाले होते. आज रविवारी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून हा मोर्चा सुरू झाला. मोर्चाचा हेतू काही दिवसांपूर्वी आंबेडकर समाजाच्या भावना दुखवल्या गेल्याच्या विरोधात जनजागृती करणे होता. शहराच्या बस स्थानक परिसरातून सुरू झालेला मोर्चा दिल्ली गेट पर्यंत गेला, जेथे अनेक मान्यवर मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांनी संबोधित केलं. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी इम्तियाज जलील यांनी सभेत केलेल्या टीकेला उत्तर दिलंय. मोर्चाच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त करण्यात आला होता. अहिल्यानगर शहरात उपनगर ते मध्य शहराला जोडणारा महत्त्वाचा अपवती चौक आता नव्या रूपात अवतरला आहे. महापालिका प्रशासनाने लोकप्रतिनिधींची शिफारस आणि लोकभावनेचा सन्मान राखत चौकाचे नामकरण क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौक असं केलंय. चौकाचे सुशोभीकरण अंतिम टप्प्यात असून बारा फूट उंच चौथऱ्यावर ब्रांज रंगातील घोड्याचे भव्य शिल्प बसवण्यात आलं आहे. वाहतुकीची सोय आणि चौकाची शोभा यांचा सुंदर संगम येथे पाहायला मिळतो. यामुळे अहिल्यानगरचा हा चौक शहराचा नवा आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय.
भिंगार कॅम्प पोलिसांनी अविनाश विश्वास जायभाव यास एक वर्षाकरिता तर प्रशांत उर्फ सोनू सुनील भिंगार दिवे यास सहा महिन्यांसाठी हद्दपार केलाय. गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांना जिल्ह्याबाहेर सोडवण्यात आलंय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.